भारतीय रेल्वेने आपल्या प्रवाशांसाठी एक नवीन सेवा आता सुरू केलेली आहे. भारतीय रेल्वेने आपल्या प्रवाशांसाठी एक नवीन सेवा आता सुरू केलेली आहे आणि याचद्वारे आता तिकिटावरील तारीख देखील आपण बदलू शकतो. भारतीय रेल्वे म्हणजेच जर तुमच्याकडे दहा तारखेचं तिकीट आहे तर तुम्हाला वीस तारखेला प्रवास करायचा आहे तर तुम्ही नवीन तिकीट न काढता त्याच तिकिटावर आता तारीख देखील बदलू शकता. भारतीय रेल्वेने आपल्या प्रवाशांसाठी एक नवीन सेवा सुरू कर केलेली आहे आणि त्याचद्वारे आता तिकिटावरील तारीख आपण बदलू शकतो. म्हणजेच जर तुमच्याकडे दहा तारखेचं तिकीट आहे आणि तुम्हाला वीस तारखेला प्रवास करायचा आहे तर तुम्ही नवीन तिकीट न काढता त्याच तिकिटावर आपली तारीख देखील बदलू शकता. आणि सध्याच्या नियमानुसार जर तिकिटावरील तारीख बदलता येत नाही, जर तुम्हाला दुसऱ्या तारखेला प्रवास करायचा असेल तर तुम्हाला आहे तो तिकीट कॅन्सल करून पुन्हा नवीन तिकीट घ्यावं लागतंय. मात्र आता याच सेवेनंतर खूप काही गोष्टींमध्ये बदल देखील होणार आहेत.